मित्रांनो, आज आपण गुणाकार म्हणजे multiply multiplication करणार आहे. तर बघा, आता हा फोर आहे, हा थ्री. कधी पण ह्या नंबरनी ह्या नंबरला multiply करायचं, म्हणजे शेवटून सुरुवात करायची. तर शेवटी काय थ्री येईल, फोर थ्री जा ट्वेल्व, तर ट्वेल्व असे असतं बरोबर. तर ट्वेल्व मध्ये टू काय असतो, लास्ट असतो. मग इथे टू लिहायचा आणि जो वन आहे तो इथे कॅरी करायचा. मग आता फोर फाय जा ट्वेंटी, चार पंचे वीस आणि वीस आणि वरचा एक एकवीस, म्हणजे ट्वेंटी वन, ट्वेंटी आणि twenty one twenty one. Okay, पुढचं बघा मित्रांनो, आता सिक्सचा टेबल किती टाइम वरचा, टू टाइम्स. सिक्स टू जा ट्वेल्व, मग सिक्सचा ट्वेल्व, तर टू लास्टला असतो म्हणून टू इथे, आणि जो पहिला नंबर असतो अंक वन तो इथे बाजूला कॅरी करायचा. सिक्स थ्रीचा किती होतो, एटीन, एटीन आणि वन नाईन्टीन, नाईन्टीन. आता पुढचं बघा मित्रांनो, फोरचा टेबल नाईन टाइमवरचा आहे, फोर नाईनचा थर्टी सिक्स, मग थर्टी सिक्स म्हटलं तर लास्टला काय तो सिक्स आणि कॅरी किती थ्री. फोरचा टेबल एक टाइम, फोर एट जा थर्टी टू, थर्टी टू आणि three, thirty three, thirty four, thirty five. आता फायचा table zero time, five zero zero, कोणत्या संख्येने फाय झिरोला multiply केला उत्तर झिरोच असतं. फाय थ्री जा फिफ्टीन, पाच थ्री पंधरा. पाढे पाठ करा, टेबल पाठ ठेवा तुमचे. टू टू जा फोर, सिंगल नंबर आहे, हातचा येत नाही. टू थ्री जा सिक्स, कॅरी आला हातचा आला तरच द्यायचा, नाही आला तर नाही द्यायचा, डबल अंकात. फोर एट जा थर्टी टू, तर शेवटी काय टू आहे आणि कॅरी काय आला थ्री, म्हणजे हातचा तीन आला. फोर टू जा एट, एट आणि वरचे थ्री नाईन टेन इलेव्हन, मग इथे इलेव्हन आला. झिरोनी कोणत्या संख्येला multiply केले झिरोच, मला दोन अंक आहे वरती तर दोन झिरो दोन टाकायचे, या झिरोनी multiply केले तर. आता सेवन थ्रीचा किती होतो ट्वेंटी वन, मग लास्टला वन असतो आणि टू पहिला असतो, मग तो इथे दिला हातचा कॅरी. सेवन नाईनचा सिक्स्टी थ्री, सिक्स्टी थ्री आणि टू किती झाले सिक्स्टी फोर, सिक्स्टी फाय, मग इथे किती झाले सिक्स्टी फाय. ओके, बघून घ्या मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं सबस्क्राईब करा नक्की, म्हणजे जेवढे व्हिडिओ करेल मी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन पहिले भेटेल, तर सबस्क्राईब नक्की करा आणि सर्वांना सांगा. चला बाय.